हॅलो फ्रेंड्स, मी दर्शना, कोकण माझी जन्मभूमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारा आणि लहान मुलांना खूप जास्त आवडणारा असा bread pizza. खूप कमी वेळात बनतो आणि अतिशय टेस्टी लागतो. एकदम हेल्दी पद्धतीने बनवतोय, कारण घरच्या घरी बनवल्यामुळे हा bread pizza हेल्दी असणार आहे. चला तर मग bread pizza बनवायला सुरुवात करूया. Bread pizza बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण पाहूया. इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही इथे व्हाईटच्या जागी ब्राऊन ब्रेड पण वापरू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा मेयोनीज घेतलेला आहे, 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस, 2 चमचे शेजवान चटणी, तसेच एक मोठा चमचा आपल्याला पिझ्झा सॉस लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत कॉर्न. हे मी पाव वाटी घेतलेले आहेत आणि हे मी कच्चे कॉर्न घेतलेले आहेत. तसेच मी इथे 2 मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. कांदा आणि शिमला मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजेच खाताना आपल्याला कचकच लागणार नाही. आणि इथे आपल्याला लागणार आहेत चीज क्यूब्स. सुरुवातीला आपण इथे एक वाटी घेतलेली आहे, त्यात आता एक मोठा चमचा मेयोनीज, 2 चमचे टोमॅटो सॉस, शेजवान चटणी 1.5 चमचा, तसेच 1 चमचा पिझ्झा सॉस घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एका भांड्यात अंदाजे 2 चमचे तेल मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलेलं आहे. त्यात आता चिरलेला कांदा, शिमला मिरची आणि कॉर्न घालायचे आहेत. आता हे सर्व फक्त 1 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजत ठेवायचा नाही आहे, कारण ते खाताना जरा कच्चं लागलं पाहिजे. 1 मिनिट झाल्यावर त्यात मी आता जे आपण सर्व सॉस एकत्र केलेले त्यातले 2 ते 3 चमचे यात ॲड करायचं आहे. हे आता सर्व मीडियम फ्लेमवर 1 मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजत ठेवायचं नाही आहे. 1 मिनिट झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. आता आपण bread pizza हा पॅनवर बनवणार आहोत. त्यासाठी आधी आपण तयारी करून घेऊयात. हा जो पॅन आहे तो आधी आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हा पॅन मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून गरम करत ठेवलेला आहे. हा पॅन प्रीहीट होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. ते मी एका प्लेटमध्ये 4 ब्रेड घेतलेले आहेत. या ब्रेडना आपण काही सॉस लावून घेणार आहोत. पहिल्यांदा या ब्रेडवर मी टोमॅटो सॉस टाकते. त्यानंतर चारही ब्रेडवर थोडी थोडीशी शेजवान चटणी घालायची आहे. तसेच सर्व ब्रेडवर पिझ्झा सॉस ॲड करायचा आहे.
आता हे सर्व मिक्स करून ब्रेडला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही एका वाटीमध्ये हे सांगितलेले सॉस एकत्र करून ते नंतर ब्रेडला लावून घेतले तरी चालतील. इथे आता आपले सर्व ब्रेडला सॉस लावून झालेले आहेत. जे आपण आधी ब्रेडसाठी मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते या सर्व ब्रेडवर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण सर्व ब्रेडवर पसरून झालेलं आहे. आता आपल्याला जे चीज आहे ते या ब्रेडवर छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. चीज हे लहान मुलांना खूपच आवडतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या आवडीनुसार जेवढं चीज पाहिजे आहे तेवढं चीज यावर किसून घ्या. इथे आपला चीज सर्व ब्रेडवर किसून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चीजमुळे या डिशला वेगळाच लुक आला आहे. आता आपली जवळजवळ 5 मिनटं झालेली आहेत. आपला पॅन हा प्रीहीट झालेला आहे. आता जे आपण तयार केलेले पिझ्झा आहेत ते यावर गरम करण्यासाठी ठेवायचे आहेत. सर्व ब्रेड पॅनवर ठेवून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनिटांसाठी असंच झाकण ठेवून हे पिझ्झा शिजून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपण जे चीज या ब्रेडवर टाकलेलं आहे ते चीज मेल्ट होईपर्यंत पॅनवर झाकण ठेवून हे पिझ्झा शिजत ठेवायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या सर्व ब्रेडवरील चीज मेल्ट झालेलं आहे. आता हे सर्व ब्रेड्स एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. इथे आता आपले गरमागरम bread pizza रेडी आहेत. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.